टीव्ही महाराष्ट्र न्यूज बातमी फक्त जनतेच्या हक्काची कोणत्याही अधिकाऱ्यांना न सांगता एस टी आगारांना भेट देणार प्रताप सरनाईक ऑन विनोद कांबळी प्रकृती प्रकृती खूप चांगली आहे आमची संस्था आहे वानरसेना अशी कोणाला गरज असेल तर महिना दोन महिन्यात मदत करतात काही महिन्यांपूर्वी वानरसेनेच्या पदाधिकाऱ्यांशी बोलणं झालं संस्थेच्या माध्यमातून वीस लाख जमा झालेत एकनाथ शिंदे यांनी सांगितलं होतं म्हणून मी भेटायला आलो होतो तीस लाख रुपयांची मदत विनोद कांबळी यांच्या पत्नीच्या नावानं जमा करायला सांगितलंय त्याचे पूर्ण उपचार करण्याची जबाबदारी आम्ही घेतली आहे गंगूबाई संभाजी शिंदे हॉस्पिटल इंदिराबाई बाबूराव सरनाईक आणि आकृती हॉस्पिटल हे तीन हॉस्पिटल प्रत्येक वेळी उपचारासाठी कटिबद्ध आहेत आयुष्याची सेंच्युरी मारायची आहे असं त्याला सांगितलंय त्र्याण्णव ते चौऱ्याण्णव वर्षी लग्न झाल्यावर लग्नाचा पहिला वाढदिवस त्यानं माझ्या फार्म हाऊसवर साजरा केला होता गरज नसताना त्यानं काही चुका केल्या त्या तो आता भोगतोय सांगितलं आहे आता पुन्हा चूक होणार नाही वाटप नाराजी नाराजीचं काहीतरी कारण तरी असायला हवं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एकनाथ शिंदे यांनी कॅबिनेट मंत्री बनवलं मंत्रालयाच्या चौथ्या मजल्यावर ती दालनं मला मिळाली नाराजी न बाळगता जी जबाबदारी दिली आहे ती पार पाडायची आहे मला तीन दालनं मिळाली आहेत त्यातलं अजून एक कोणाला हवं असेल तर दिलं तरी हरकत नाही ऑन संजय राऊत संजय राऊत यांच्याकडून चांगलं देखील ऐकायला आवडेल ऑन एस टी आगार भेटी उद्या मी तीन आघारांना भेट देणार आहे पण कोणत्याही अधिकाऱ्याला सांगणार नाही आधी अधिकाऱ्यांना सांगितलं तर टापटीप पण दिसते ग्रामीण भागात देखील पाहणी करणार रस्त्यावरच्या वाहतुकीमुळे वाहतूक कोंडी होते केबल कारच्या माध्यमातून वाहतूक करू शकतो का हे पाहणी करणार आहे केबल कार संदर्भात नितीन गडकरींना भेटणार आहे मुख्य संपादक गोविंद देशमुख झी टीव्ही महाराष्ट्र न्यूज अटल बिहारी वाजपेयी तर आमच्या सगळ्यांचे आयडॉल होते आजही अटल बिहारींचं भाषण आणि त्यांच्या भाषणाच्या सीडीज अनेक आम्ही ऐकतो आणि त्या माध्यमातून जास्तीत जास्त अटल बिहारीचा त्यांचा वारसा जो आहे जपलेला आहे भारतीय जनता पक्षानं त्याची दखल घेत आम्ही भविष्यामध्ये मार्गक्रमण त्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्याचा प्रयत्न करतो मी मना मनापासून असे महान नेतृत्व ह्या देशाला लाभलेलं आहे त्याचं खरोखर जेवढं कौतुक करावं तेवढं कमी चर्चा सुरू आहे मी कालच हो का या संदर्भात बोललो होतो नाराजीचं काहीतरी कारण तर असायला हवं पहिलं म्हणजे बघा सर्वसामान्य माझ्यावर त्या कार्यकर्त्याला एकनाथ शिंदे साहेबांनी आज ह्या राज्याचा कॅबिनेट मंत्री बनवला कॅबिनेट मंत्री बनवल्यानंतर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या मंत्रिमंडळामध्ये चौथ्या माळ्यावर तीन तीन दालना मला मिळाली त्या दालनाचा काल मी ताबाही घेतला आणि त्या ठिकाणी पत्रकार आणि बैठकही घेतली सगळ्या अधिकाऱ्यांची त्यामुळे हे महत्वाच्या सगळ्या गोष्टी मिळाल्यानंतर मला असं वाटतं की नाराजीचं काही कारण असायला नव्हतं हो, आणि अशा गोष्टींवरनं नाराजी न बाळगता जी जबाबदारी पक्षानं तुमच्यावर दिलेली आहे राज्याची अति महत्वाची जबाबदारी जी परिवहन खात्याची ती माझ्यावर दिलेली आहे त्यामुळे नाराजीचं वगैरे काही कारण ना उलट मी आनंद आहे मी तर असं म्हणेन मला तीन तीन दालनं दिली आहे त्याच्यापैकी एखादं एक दा दालन जर अजून दुसऱ्या कोणाला हवं असेल तर दिलं माझी त्यालाही तयारी आहे लाडक्या पुन्हा पैसे सुरुवात झालेली आहे कालपासून सुरुवात झालेली आहे पहिला हप्ता चालू झालेला आहे आणि पुढल्या ह्या डिसेंबर एंड पर्यंत बरेच काही हप्ते हे लाडक्या बहिणींना मिळेल ज्या बहिणींच्या आशीर्वादानं हे सरकार आलेलं आहे महायुतीचं एवढं दोनशे सदतीस आमदारांचं पाठबळ ह्या लाडक्या बहिणींना जर आम्हाला दिलं असेल तर लाडक्या बहिणींना हे सरकार नाराज कधीही करणार नाही किंबहुना आमच्या माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी देवे आता देवेंद्र फडणवीसांनी अजितदादांनी कबूल केल्याप्रमाणे त्यांच्या राखण्यामध्ये वाढ करण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतो कर आता महसूल मध्ये मो जे आहेत ते परवाने वाढणार आहे त्यामुळे महसूल देखील वाढणार आहे अशा बाबतीत मला काय कल्पना नाहीये ते काय म्हणाले याच चांगले दिवस आहेत महायुतीचं सरकार चांगलं काम करत आहे लाडका बहिणी खुश आहेत ते राज्य अतिशय गतिमानतेनं पुढे नेण्याचा प्रयत्न जर हे सरकार करत असेल तर रोजच्या रोज काहीतरी वाईट बोलायलाच पाहिजे असं काही नाही चांगलंही कधीतरी संजय राऊतांच्या तोंड ऐकायची सवय आम्हाला तर व्हायला हवी जीएसटी आणि एसटी महामंडळामध्ये काय कशा प्रकारचा आता बदल होणार आहे पाहायला गेलं तर आता नवीन बदल तुम्ही घडवणार असेल नवीन तर भरपूर बदल घडवायचे आहेत तीन दिवसापूर्वी मी ठाण्याच्या टी आगाराची पाहणी केली होती कारण घरापासून स्वच्छतेला सुरुवात करावी असं मला होतं स्वर्गीय शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाला स्वच्छता मोहीम एकनाथ शिंदेसाहेबांच्या कार्यकाळामध्ये चालू केली होती ती स्वच्छता मोहीम थंडावलेली असं मला चित्र दिसलं आता मी कुठल्या अधिकाऱ्यांना सांगून जाणार नाही आता मी उद्या तीन बस आगारांच्या भेटी घेणार आहे परंतु अद्यापर्यंत कुठल्याही अधिकाऱ्यांना सांगितलं नाही त्यामुळे आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील आमच्या त्या सगळ्या बस आगार प्रमुखांना कळलं पाहिजे का हे परिवहन मंत्री कुठल्या आगारात देणार आहे कारण आपण जर अधिकाऱ्यांना आधी सांगितलं आणि आगाराची पाणी करायला गेलं तर ते आपण जाईपर्यंत एकदम मस्त ता स्वच्छ टापटी प्रशांत गृहामध्ये पाणी गरम पाणी थंड पाणी सगळं मिळतं मंत्री गेल्यानंतर परत रे माझ्या मागल्या त्यामुळे न सांगता त्या ठिकाणी येणं आणि प्रत्येकाची जर चांगलं सुविधा जर सर्वसामान्य प्रवाशांना किंवा एसटी कामगारांना नसेल तर त्यांची खरडपटी काढणार मी आता शहरी भागातून सुरुवात करतोय पण ग्रामीण भागापर्यंत सुद्धा सगळ्या बस आगाराची पाहणी मी करणार बेंगलोरच्या धर्तीवर हो, बेंगलोरच्या धर्तीवरती हो, बेंगलोर कशा हो, प्रकारचा प्रोजेक्ट आणणार बघा पूर्ण पाश्चात्य देशामध्ये युरोप असू द्या अमेरिका असू द्या रोपवेला फार प्राधान्य दिलेलं आहे कारण सगळी वाहतुकी रस्त्यावर आलेली आहे आणि रस्त्यावरच्या वाहतुकीमुळे वाहतूक कोंडी फार मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे आणि एम एम आर क्षेत्रामध्ये तर जास्त मोठ्या प्रमाणात होते बेंगलोरला मला जी माहिती मिळाली त्यामुळे प्रवाशी वाहतूक ही रोपवेच्या माध्यमातून म्हणजे केबल कारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे हो वार मुखरी ते प्रोजेक्ट कसं आहे ते मी बघायला सांगितलं माझ्या अधिकाऱ्यांना आणि जर ते होत असेल तर एम एम आर क्षेत्रामध्ये प्राथमिक स्तरावर आणि मुखर्जी हॉस्पिटलचे ते मालक आहेत त्यांचे तीन हॉस्पिटल आहेत ठाकूरजी त्यांचे मित्र आहेत आमची एक संस्था आहे जी देशभरामध्ये काम करते बानरसेना कसं नाव आहे किंवा कुठलाही एखादा पेशंट आजारी पडतो आणि त्याला जर मदतीची गरज असेल तर त्यावेळेस ही बानारसेना पूर्ण देशातून काही जे लोक आहेत त्यांना आवाहन करते की ह्या माध्यमातून हा पेशंट आहे आणि याला पैशाची गरज आहे आणि ती बानारसेना आवाहन केल्यानंतर महिन्या दोन महिन्यामध्येच खूप लोक जे मदत करायची इच्छा ज्यांची असते ती लोक मदत करतात काही महिन्यापूर्वीच मानरसेनेचे जे, जे प्रमुख आहे त्यांच्याशी माझं बोलणं झालं होतं कारण मी त्या संस्थेचं मी सुद्धा एक सदस्य आहे म्हणून काम करतोय तर त्यांनी आवाहन केलं होतं विनोद तांबेंच्या खात्यामध्ये काही पैसे पण ऑलरेडी जमा झाले कारण डायरेक्ट अकाउंटमध्ये जमा करायला सांगितले होते काही स्वयंसेवी ज्या संस्था आहे आमच्या काही लोक आहेत त्यांच्या माध्यमातून जवळजवळ दो वीस एक लाख रुपये आज जमा झाले वी ते वीस लाख रुपये संध्याकाळी ते सगळे येणार आहेत खास उत्तर प्रदेशवरून येणार आहेत कारण हे भाजपसेनेचे जे प्रमुख आहेत उत्तर प्रदेश आहेत तर ते येणार आहेत ते देणार आहेत आम्ही आज हा निर्णय घेतला कारण एकनाथ साहेबांनी मला आज विनोद कांबईची भेट घ्यायला इथं पाठवलं काल मंगेश चिवटे या ठिकाणी जे आमचे वैद्यकीय पथकाचे प्रमुख आहेत ते येऊन गेले आणि एकनाथ शिंदे साहेबांनी श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून पाच लाखाची मदत पण जाहीर केली ते पाच लाख परत त्याच्या अकाउंट मध्ये काही पैसे जमा झाले ते एक चार पाच लाख आणि अजून एक वीस लाख म्हणजे तीस लाख रुपयाची मदत ही विनोद कांबळीच्या पत्नीच्या नावानं ही जमा केली जाईल अजूनही आव्हान काही आमचं जे झालेलं त्या माध्यमातून जो निधी येईल तोही त्याच्या पत्नीच्या नावाने जमा केला जाईल परंतु महत्वाची गोष्ट जी आहे ती फक्त ही टेम्पररी ट्रीटमेंट आहे पर परमनंट ट्रीटमेंट जी आहे काही जे आजार आहेत या आजाराची आता छाननी होते आणि लगेच डॉक्टरांना एक दोन दिवसात सगळी माहिती मिळेल तर जे काही आजार आहे पूर्ण उपचार करण्याची जबाबदारी आता आम्ही उचललेली आहे म्हणजे विनोद कांबळेला ज्या ज्या वेळेस वैद्यकीय उपचाराची गरज पडेल त्यावेळेस गंगूबाई संभाजी शिंदे हे हॉस्पिटल इंदिराबाई बाबुराव सरनाईक हे हॉस्पिटल आणि त्याचबरोबर आकृती हॉस्पिटल ते आता या ज्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे <laughs> हे तीन हॉस्पिटल विनोद कांबळेच्या वैद्यकीय सेवेसाठी आयुष्यभर त्याला जी काही वैद्यकीय मदत लागेल त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि फ्री ऑफ चार्ज पूर्ण उपचाराचा खर्च आणि पूर्ण औषध आहे आम ही आमच्या ह्या तिन्ही हॉस्पिटलच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्यात डॉक्टर इंद्रबाई बाबूराव सरनाईक आणि गंगूबाई शिंदे हॉस्पिटलचे इंचार्ज डॉक्टर पॉल आहेत त्यांना ही जबाबदारी दिलेली डॉक्टर ठाकूर आहेत त्यांनीही जबाबदारी घेतलेली आहे त्यामुळे त्या तीन हॉस्पिटलच्या माध्यमातून हा सगळं खर्च आता आयुष्यभर केला जाईल योगायोगानं आज ख्रिसमस आहे आणि विनोद कांबळीची बायको ख्रिश्चन आहे त्यामुळे तो बायकोवर प्रचंड प्रेम करतो आणि त्याचे बायको आज भेटायला येणार आहे म्हणून डॉक्टर ठाकूरांनी शैलेश ठाकूरांनी एक हॉस्पिटलमध्येच एक रूम क्रिसमस रूम आहे त्या रूममध्ये त्याला आता शिफ्ट करणार आहेत जेणेकरून केक वगैरे कापता येईल आणि ख्रिसमसच्या शुभेच्छा देताना विनोद कांबळीनी मैदानावर डबल सेंच्युरी पण भर्या बऱ्याच वेळा मारलेल्या आहेत परंतु मी त्याला सांगितलं की आयुष्याची सेंच्युरी आता तुला मारायची आहे तुला अजून जगायचं आहे तुझ्यासारखे विनोद कांबळी ह्या देशामध्ये अजूनही तयार करायचे क्रिकेटच्या माध्यमातून असे विनोद कांबळे असे सचिन तेंडुलकर ह्या देशामध्ये जर झाले भाविष्याचं जे क्रिकेट आहे भारताचं अजून वर्षाची ओळख आहे हो मला आठवत आहे की त्र्याण्णव चौऱ्याण्णव साली त्याचं लग्न झाल्यानंतर लग्नाचा पहिला वाढदिवस माझ्या फार्म वर त्यांनी येऊरला साजरा केला होता जवळजवळ चार पाच दिवस तो येऊरला राहिला होता आणि तेव्हापासून आमची ओळख झाली अनेक वेळा माझ्या अनेक टुर्नामेंटच्या समारोपाला किंवा उद्घाटनाला विनोद कांबळे हजर असायचा बऱ्याच वेळा कौटुंबिक संबंधामध्ये संबंध असल्या कारणानं रेस्टॉरंटमध्ये माझ्या कौटुंबिक जे कार्यक्रम असायचे त्याला विनोद यायचा त्यामुळे ह्या हे तीस वर्षाचे संबंध आम्ही जोपासले होते परंतु काही गोष्टींची जी, जी गरज नसताना त्यांनी त्या चुका केल्या त्या त्याला आता भोगायला लागतात परंतु आता त्यांनी प्रॉनिंग केलं की आता मी आयुष्यात परत चूक करणार नाही मला अनेक मैदानावर येऊन अनेक क्रिकेटपटू घडवायचे आणि त्यासाठी मला जगायचंय म्हणून मी फक्त त्याला सांगितलं की डबल सेंचुरी नाही तर निदान ह्या देशासाठी तरी विनोद कांबळीने सेंचुरी मारणं आयुष्याची गरजेचं महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा